विष्णोरराटमसि विष्णोः तत्रतो विष्णोः सूरसि विष्णो ध्रुवोऽसि वैष्णवमसि विष्णवे त्वा त्रीणि पदा विचक्रमे विष्णुर्गोपा अदमयं चास्तु अक्षता पान्तु आयुष्यमस्तु सकलाराधने स्वर्जितमस्तु अस्तु स्वर्जिता न मम. सहस्रशीरिका पुरुषः सहस्राक्षः सहस्रपात सभूमिको सर्वदवादशाङ्गुलं पुरुष एवेदको सर्वं जद्भूतं च भाव्यं भूतामृतवशेषानो जदन्नेनातिरोहति एतावान् स महिमातो जायांश पुरुषः पादो स विश्वा भूतानि त्रिपादसामृतं दिवि तद्विरजायत नाभ्या आसीदन्तरिक्षको शीर्ष्णुर्द्यौः समवर्तत पदव्यां भूमिदिशः श्रोत्रा तथा लोका अकल्पयन् यत्पुरुषेण हविषा देवा यज्ञमतन्वत वसन्तोऽस्यासीदा जन्मग्रीष्मैर्महाशरद्भिः सप्तास्यासन् परिधयस्त्रिः सप्तसमिधः कृताः पुत्रवत्क्षिणत इन्द्रस्याधिपते प्रजां मेदाः सुखदा पश्चादेव सवितुराधिपत्ये रायसोघं मेदाः ते तुभ्यं वाससि प्रतिगृह्यताम्.
हो दादा, कॅमेरा कॅमेरा.
तस्मात् श्वा अजायन् तञ्जज्ञं वरैः प्रौक्षन् गुरुगञ्जातमग्रतः तेन देव.
ज्यावेळेस असा सन्मान होत होता तुमचा जोडीने, त्यावेळेस मनात काय वाटत होतं?
खूप सुंदर वाटलं की असं आमचं कोणीतरी केलं म्हणून एवढ्या वर्षांनी खूप सुंदर वाटलं.
तर दखल घेतली तर त्यावेळेस काय वाटत होतं की कारण हे जे काम आहे ते अतिशय जिकिरीचं काम
जिकरीचं, हो, खूपच सुंदर काम. म्हणजे सकाळी उठून त्यांना उठून 4 वाजता येऊन करावं लागतं वगैरे. सकाळी आम्हाला पण उठावं लागतं 4 वाजता, डबे द्यावं लागतात.
अशा वेळेस सन्मान ज्यावेळेस होतो त्यावेळेस काय वाटतं? कारण ही जी सेवा आहे ती पुण्यातली महत्त्वाची सेवा आहे, पुण्याची जीवनवाहिनी आहे.
हो,
ते जीवनवाहिनी चालवतात आणि तरीही जे वेगवेगळे अनुभव येतात आणि त्यानंतर असा सन्मान होतो, मग काय वाटतं?
खूपच छान वाटतं, खूप म्हणजे खूपच मस्त वाटलं आम्हाला, असं आमचं कोणीतरी केलं म्हणून.
आज 3 वर्ष झाले पुण्यदशमला आणि तुम्ही हे पद्यपूजन करतायत, नक्की काय भावना असतात अशा वेळेस?
मुळात हा ज्या संकल्पनेतून ह्या योजनेचा आपण शुभारंभ केला होता, ही संपूर्ण दाट वस्तीत असणारी योजना आहे. इथं ज्या मोठ्या बसेस असतात त्याच्यातनं रहदारी खूप जाम होती, त्याला काहीतरी ट्रॅफिक खूप होतं, प्रदूषण खूप होतं. म्हणजे ज्यावेळेस आपण जर प्रदूषण मोजतो त्यावेळेस जर बघितलं तर पुणे शहरातलं सगळ्या प्रदूषणाची जी जास्त पातळी असती
सर्व पदाधिकाऱ्यांना विनंती, त्यांनी या ठिकाणी यायचंय. निलेश कदम
या प्रदूषणाची पातळी आहे ती स्वारगेट आणि आपला जो ह्या असतो सिटी पोस्ट या एरियात जास्त असायची, त्यामुळं प्रदूषण विरहित सार्वजनिक वाहतूक या ठिकाणी द्यावी, सर्वांना सुरक्षित अशी वाहतूक द्यावी व सर्वांना मध्यम भागात हा जो सगळा दाट वस्तीचा भाग आहे त्या ठिकाणी सर्वसामान्य मध्यमवर्गीय राहतात आणि त्यांना परवडेल अशी व्यवस्था द्यावी याकरता ही योजना आपण राबवली. 3 वर्षापूर्वी 50 बसेस आपण CNGच्या नवीन खरेदी केल्या आणि त्यातून आज जर आपण बघितलं तर जवळजवळ 10 रुपयात बस असा प्रवास करणारे रोजचे 10,000 प्रवासी आहेत, म्हणजे महिन्याला 3 लाख जण प्रवास करतात, एका वर्षाला 36 लाख आणि 1 कोटी लोकांनी याचा आत्तापर्यंत 3 वर्षात लाभ घेतला. हजारो बाकीचे जे आहेत रोज तिकीट काढून प्रवास करणारे अशांची संख्या जवळजवळ 50,000 आहे. या सर्वांच्या माध्यमातून ही यशस्वी झाली आणि या माझ्या माहितीनुसार 3 वर्षामध्ये कोट्यावधी लोकांनी याच्यातनं सुरक्षित प्रवास केला.
भाऊ, पद्यपूजन करतायत तुम्ही या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या जे सेवा देत आहेत चालकांचं
नाही, याच्यात ही जी संकल्पना आहे आम्ही आमचे नेते मोदी साहेबांकडनं घेतलेली आहे. जो सेवा देणारा आहे तो ह्या राष्ट्राची सेवा करतो, सर्वसामान्य नागरिकांना व्यवस्था देतो. आज जर आपण बघितलं तर यांनी 3 वर्षात कोट्यावधी लोकांना सुरक्षित प्रवास दिला, तर त्यांच्याविषयी आपण कुठंतरी ऋण व्यक्त करणं, त्यांना अभिवादन करणं ही आपली संस्कृती आहे. आणि आजपर्यंत यांचा जो सन्मान जो झाला नाही तो आपल्या माध्यमातून आपण करावा ही त्यामागची मूळ उद्देश होता. आणि त्या उद्देशानुसार ह्या 3 वर्षाच्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून त्या ड्रायव्हर कंडक्टर लोकांनी ही सेवा दिली, कोट्यावधी लोकांना सुरक्षित प्रवास दिला, त्यांचा आज पाद्यपूजन केलं, त्यांचा यथोचित सत्कार ही आम्ही आमच्या वतीने केला.